हा, शाळा कोसळल्यानंतर सर आम्ही लगेच या शाळेचे जे केंद्रप्रमुख आहेत त्यांच्याशी संपर्क साधला. संपर्क साधल्यानंतर केंद्रप्रमुख सुद्धा या घटना झाल्यानंतर या घटनास्थळी दाखल झाले नाही. त्यानंतर आम्ही दीड जवळजवळ एक वाजेपर्यंत वाट बघली आणि एक वाजता आम्ही सगळे पालकांचं शिष्टमंडळ घेऊन आम्ही पंचायत समिती कुडाला तिथे पोहोचलो. तेथील त्यांचे गशी जे होते किंजवडेकर साहेब, त्यांच्या कानावर ही बातमी घातली, बाबा अशी अशी शाळा आमची छप्पर कोसळले. पण त्यांच्यावर अगोदर मेसेज जाऊन सुद्धा कुठली यंत्रणा या शाळेपर्यंत पोहोचली नव्हती. आम्ही गशींशी घडलेला प्रकार सांगितल्यानंतर लगेच आम्ही बीडीओशी संपर्क साधला. बीडीओनी गशींना म्हणे तुम्ही तात्काळ शाळेला भेट द्या. त्याप्रमाणे गशी या ठिकाणी चार साडेतीन वाजता पोहोचले गावठाण शाळेकडे. त्यानंतर ग्रामस्थांची चर्चा केली. आम्ही म्हटलं की बा शाळा तात्काळ दुरुस्त झाली पाहिजे. त्यांनी म्हणाले की बा तात्पुरती सोय तुमची आम्ही करून देतो, व्यवस्था करून देतो. त्याप्रमाणे त्यांनी शनिवार दिला होता. शनिवार नाही, रविवार नाही, सोमवार नाही, आज उजाडला. अजूनपर्यंत आमच्या मुलांना बा शाळेत बसण्याची त्यांनी व्यवस्था केली नाही. म्हणून सगळ्या ग्रामस्थांनी आता आम्ही काय ठरवलं आहे, सगळ्या ग्रामस्थांनी आमची मुलं आम्ही आज उन्हात बसून ही शाळा भरवलेली आहे. मला सांगा, आम्ही वारंवार यांच्याशी संपर्क साधतो. तीस जूनला यांना पहिलं पत्र दिलं आम्ही शाळा दुरुस्ती संदर्भात. शाळा आता आता ज्या बाकीच्या शाळा आहेत त्या बाकीच्या शाळांची दुरुस्ती झालेली आहे, परंतु अद्यापपर्यंत आमच्या शाळेचं नाव का नाही? आणि आम्ही प्रश्नाला वारंवार काय प्रश्न विचारायचे, आमच्या मुलाला शाळेत काय पाठवायचं? आता आम्ही असं पालकांनी ठरवलेलं आहे, आमची मुलं ही उन्हात बसतायत तर यांच्यावर चाइल्ड ऍक्टनुसार या सगळ्या जी यंत्रणा जी आहे पूर्ण त्या यंत्रणेवर गुन्हा दाखल करणार असं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे.
सकाळपासून पालकांमध्ये ही चर्चा होती की पर्यायी व्यवस्था आपल्या शाळेकडे कुठली आहे, म्हणून बरीच मुलं शाळेकडे आल्यानंतर इथं मुलं इथं असताना ते थोडंसं छप्पर इथं खाली कोसळलंय. त्याच्यामुळे पुन्हा आम्ही प्रशासनाला फोनाफोनी करून विचारलं तर आम्हाला असं समजलंय की ते पर्यायी व्यवस्था करण्यासाठी आता अकराच्या नंतर ती धावपळ करत आहेत. त्यामुळे सगळ्याच पालकांनी एकत्र येऊन आम्ही असं ठरवलं की आमच्या मुलांना आम्ही घरी पाठवण्याऐवजी जोपर्यंत या मुरदान प्रशासनाला जाग येत नाही तोपर्यंत आम्ही आमची मुलं उन्हात बसवण्याचा आमच्या सर्वच पालकाच्या सहमतीनेच निर्णय घेतला असून आणि आमची आमची प्रशासनाला ही विनंती आहे की प्रशा इमारत कधी पण दुरुस्ती होऊ शकते, त्याच्याबद्दल काही वाद नाही, पण आमची पर्यायी व्यवस्था लगेच या प्रशासनाने करावी ही विनंती. धन्यवाद.